दिनाच्या निमित्तानं दरवर्षी दोन जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्र पोलीस दल हा वर्धापन दिन साजरा करत असतं. यावर्षीचा वर्धापन दिन दोन जानेवारी ते आठ जानेवारी याचा हा सुरुवातीचा कार्यक्रम, याचं उद्घाटन व्यासपीठावर उपस्थित माननीय Dharade sir, I G P Konkan परिक्षेत्र यांच्यासोबत उपस्थित आमच्या जिल्ह्याचे प्रमुख पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, आमचे S D P O Bhoisar आणि उपस्थित सर्व माझे अधिकारी वर्ग, अंमलदार तसेच उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, आजच्या ह्या पोलीस वर्धापन दिनानिमित्ताने रायझिंग डेला जे दरवर्षी तुम्ही कार्यक्रम बघत असतात त्याच्याबरोबर सर्व अधिकारी आम्ही तुमच्या शाळेमध्ये भेट देत असतो, वेगवेगळ्या विषयावर तुम्हाला मार्गदर्शन करत असतो, तुमच्याकडची माहिती घेत असतो. आपल्या शाळेमध्ये असे अनेक कार्यक्रम झाले, परंतु आज तुम्हाला एक वेगळा अनुभव मिळाला असेल. या ठिकाणी तुम्हाला शस्त्राचं प्रदर्शन पाहायला मिळालं, शस्त्र कसे पोलीस वापरतात त्याबद्दल माहिती मिळाली. त्याच्यानंतर रायझिंग डे निमित्ताने तुम्हाला वाहतुकीच्या नियमांबरोबर बद्दलची माहिती सांगितली गेली आणि आपल्या शाळेमध्ये जे वेगवेगळे कार्यक्रम चालतात त्यावेळेबरोबर आत्तासुद्धा तुम्हाला तुमचं सुरक्षा कशी करायची, लैंगिक अपराधापासून सुरक्षा लहान मुलांची, मुलींची, त्यानंतर सोशल मीडियाचा वापर प्रभावीपणे करताना तुम्हाला शिक्षण घेताना त्याचा जो उपयोग होतो त्याचबरोबर त्याचा बळी जाऊ नये म्हणून आणि तुम्ही सुरक्षित राहावं, तुमच्या अज्ञानाचा कोणी गैरफायदा घेऊ नये म्हणून तुमची सोशल मीडिया अकाउंट तुम्ही टू स्टेप सिक्युरिटीने कशी सुरक्षित करायची याची सगळी माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. यापुढे देखील आम्ही अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहू. पोलीस ठाण्याचं कामकाज कसं असतं याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. पोलीस ठाण्यामध्ये तक्रार निवारण कक्षामध्ये आपण ठाणे अंमलदार यांच्याकडे तक्रार देत असतो, त्याच्यावर आमचं तपास पथक, तपास अधिकारी तपास करतात, आरोपींपर्यंत पोहोचतात, दोषी आरोपींविरुद्ध पुरावे जमा करतात, त्यांच्याविरुद्ध दोषारोपपत्र कोर्टात सादर होतं आणि त्याच्यानंतर आरोपीला शिक्षा होते. या सगळ्या प्रोसेसमध्ये पोलीस सर्व प्रकारची मेहनत करतात आणि त्यामध्ये सामान्य लोकांचाही सहभाग असतो. आपल्याकडून काही माहिती मिळते आणि त्या बहुमूल्य माहितीच्या आधारे, गोपनीय माहितीच्या आधारे बऱ्याच वेळा आम्ही आरोपींपर्यंत पोहोचत असतो आणि त्यांना शिक्षा देत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला जेव्हा जेव्हा कोणती माहिती मिळते तेव्हा निःशंकचपणे आता तुम्ही पोलिसांच्या सोबत आला, पोलिसांसोबत राहिला, त्यांच्याकडनं माहिती घेतली, तुमची मैत्री झाली, असंच तुमच्या शाळेमध्ये वरच्यावर पोलीस काका, पोलीस दिदी येत असतात आणि आमचे अधिकारी येत असतात, अंमलदार येत असतात, तर त्यांना तुम्ही निसंकोचपणे तुमच्या तक्रारी सांगा. तुमच्या तक्रार पेटीमधल्या सगळ्या तक्रारी आम्ही तपासत असतो, त्याच्यावर कारवाई करत असतो. याच पद्धतीने तुम्ही वाहतुकीचं नियमन, वाहतुकीचे नियम पाळणं अत्यंत गरजेचं आहे. लायसन्सशिवाय कोणीही वाहन पा चालवायचं नाही. हेल्मेट घालणं, सीट बेल्ट लावणं आणि वा सिग्नल पाळणं अशा प्रकारचे जे वाहतूक नियम तुम्हाला सांगितलेत, असं कोणी पाळत नसेल तर त्यांच्या वाहनावर, त्यांच्या गाडीमध्ये बसायचं नाही. असं जर तुम्ही तुमच्या बालकांना सुद्धा सांगितलं तर नक्कीच आपलं वाहतूक नियमन आणि नियम पाळण्याचं प्रमाण हे अत्यंत मोठं होईल. आणखी.